नमस्कार शेतकरी बांधवांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्जदार नोंदणी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण वेबसाईटद्वारे अर्जदार नोंदणी कशी करायची ते पाहिले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे अर्जदार नोंदणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जायचे आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये AH MAHABMS search करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला AH MAHABMS ही ॲप्लिकेशन दिसेल. तर हे ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचे आहे. तर मी ऑलरेडी इन्स्टॉल केल्यामुळे मला ओपनचं ऑप्शन दिसत आहे, तर मी ते ओपन करत आहे. तर आपण ओपन केल्यानंतर आपल्याला होम पेजवर सर्वप्रथम योजनेविषयी अर्जदार नोंदणी आणि अर्ज करण्यासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी येथे क्लिक करा. तर येथे व्हिडिओ दिले आहेत, तर तुम्ही ते पाहून अर्जदार नोंदणी आणि त्यानंतर योजनेसाठी अर्ज करू शकता. तर येथे काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, जसे की होम पेजवर आपल्याला योजनांचा तपशील दिला आहे. तर पशुसंवर्धन विभागाच्या एकूण जेवढ्या काही योजना आहेत त्यांचा येथे सविस्तर योजनांची येथे माहिती दिली आहे. तर ती माहिती तुम्हाला अगोदर वाचून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर अर्जदार नोंदणी कशी करायची, त्यानंतर योजनेसाठी अर्ज कसा करायचा, केलेला अर्ज कसा पाहायचा, बंधपत्राचे नमुने, संपर्क, वेळापत्रक, सतत विचारले जाणारे प्रश्न म्हणजेच FAQs, हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. तर तुम्ही ही कधी पण वाचू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख 3 मे 2025 पासून सुरू झाली आहे. तर 2 जून ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर आपल्याला त्या अगोदर आपल्याला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, मी अर्जदार नोंदणी या मेन्यूवर क्लिक करणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे काही महत्त्वाच्या बाबी दिल्या आहेत, सूचना दिल्या आहेत, त्या सर्व पूर्णपणे आपल्याला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतरच अर्जदार नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरायची आहे. जसे की येथे आपल्याला अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला अर्जदाराचं वय टाकायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला अर्जदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. जसे की येथे आपल्याला पहिले नाव टाकायचे आहे. त्यानंतर वडिलाचे किंवा पतीचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला सरनेम, त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं लिंग निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, ईमेल ID असेल तर टाकायचे आहे, नसेल तरी चालेल. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे.
त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला अर्जदाराचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जात प्रवर्ग निवडायचा आहे. जर जात प्रवर्ग अनुसूचित जाती SC ST असेल तर आपल्याला जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर सर्वसाधारण निवडलं तर जात प्रमाणपत्र आहे का बाय डिफॉल्ट नाही शो होईल. त्यानंतर मी सर्वसाधारण निवडले आहे, त्यामुळे मला जात प्रमाणपत्राची गरज नाही. त्यानंतर आपल्याला दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का? जर दिव्यांग असेल तर होय करायचं आहे आणि होय केल्यानंतर आपल्याला दिव्यांगाची टक्केवारी ही 40% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच दिव्यांगातून अर्ज निवडला जाईल. तर मित्रांनो, मी येथे नाही करत आहे. तर दारिद्र्य रेषेखालील आहे का? असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराची शैक्षणिक पात्रता येथे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर नजीकच्या 3 महिन्यातील 8 एचं क्षेत्र आपल्याला येथे टाकायचे आहे, जसे की 1 हेक्टर इक्वल टू 2.5 एकर. त्यानंतर येथे आपल्याला राशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला येथे अर्जदाराच्या बँक डिटेल्स टाकायचे आहेत. सर्वप्रथम येथे आपल्याला बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला बँकेचा IFSC क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला शाखा टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला अर्जदाराची फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आहे. तर अर्जदाराच्या फोटोची साईज ही 80 KB पर्यंत असावी. त्यापेक्षा वरील असेल तर येथे आपल्याला फोटो साईज कमी कशी करावी यावर क्लिक करून तुम्ही फोटोची साईज किंवा स्वाक्षरीची साईज कमी करू शकता. तर अर्जदाराच्या स्वाक्षरीची साईज ही 40 KB पर्यंत असावी, त्यापेक्षा जास्त चालणार नाही. तर मित्रांनो, मी येथे अर्जदाराची फोटो अपलोड करत आहे. त्यानंतर स्वाक्षरी येथे आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरायची आहे आणि ही कौटुंबिक माहिती भरताना अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे येथे राशन कार्डनुसार भरायची आहेत. म्हणजे की जर स्वतः अर्ज करत असेल तर त्या सदस्याचे नाव नाही टाकायचे, स्वतःचे नाव नाही टाकायचे, इतर घरातील सदस्यांचे आपल्याला राशन कार्डनुसार नावे टाकायचे आहेत.
तर येथे आपल्याला कुटुंब सदस्य संख्या निवडायची. तर येथे आपल्याला घरातील सदस्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. येथे आपल्याला सदस्याचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्या सदस्याचं लिंग निवडायचं आहे. त्यानंतर वय टाकायचं आहे. तसेच दुसऱ्या सदस्याचा येथे आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. जेवढे घरातील सदस्य असतील तेवढ्यांची सर्वप्रथम आपल्याला येथे संख्या टाकायची आहे. जसे की माझ्या घरात 2 पुरुष आहेत आणि 1 स्त्री आहे, एकूण 3. त्यानंतर येथे दुसऱ्या सदस्याचा आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला त्या सदस्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या सदस्याचं लिंग निवडायचं आहे आणि त्याचं त्यानंतर मित्रांनो आपल्याला घरातील इतर सदस्याचं नाव इथे टाकायचं आहे. 2166. त्यानंतर त्या सदस्याचे इथे आपल्याला नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या सदस्याचं लिंग निवडायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला नाव वय टाकायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला इथे चेकबॉक्स दिला आहे, तर वरील नियम व अटी मला मान्य आहेत यावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो येथे एक सूचना दिली आहे की वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे. म्हणजे आपल्याला येथे पूर्णपणे खरी माहिती टाकायची आहे. त्यानंतरच चेकबॉक्सवर क्लिक करून पुढे चला या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो येथे आपल्याला मेसेज आला आहे की आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.